माननीय मुख्यमंत्री महोदय, प्रशासकीय अधिकारी म्हणून राजेश कुमार, जे आज महसूलचे सेक्रेटरी ए सी एस आहेत, त्यांनी इथे या जिल्ह्यात काम केलं. आनंद लिमये साहेब चार वर्षापेक्षा जास्त, पाच वर्ष राहिले. राजेश कुमार सुद्धा चार वर्ष राहिले. सुनील केंद्रेकर साहेबासारखा माणूस इथं चार वर्षापेक्षा जास्त राहिला. नवल किशोर राम, आज साहेब तुम्ही नवल किशोर रामांना इथून उचलून संभाजीनगरला दिलं, पुण्याला दिलं. मी आता काल परवा गेलतो, सी पी एम ओ ऑफिसला आहेत ते नवल किशोर राम, यांनी इथं काम केलं. आणि पोलीस अधिकारी संतोष रस्तोगी साहेब, संतोष रस्तोगी साहेबांनी इथं काम केलं. लक्ष्मी गौतम सारख्या एस पींनी या जिल्ह्यात काम केलं. माननीय मुख्यमंत्री, परंतु काही ठराविक राजकारण्यांनी गुन्हेगारी वृत्तीला पाठिंबा दिल्यानं जिल्ह्याची प्रतिमा मलिन प्रतिमा मलिन झाली होती. परंतु साहेब, आपण संतोष देशमुखच्या प्रकरणात जी कणखर भूमिका घेतली, मला सगळ्या जणांना विनंती आहे, जी मुख्यमंत्र्यांनी संतोष देशमुखाच्या खून प्रकरणात कणखर भूमिका घेतली ती जेवढ्यांना आवडली तेवढ्यांनी दोन्ही हात वर करा. आवडली साहेब, सगळ्यांना आवडली ती जी कणखर भूमिका. आणि तुम्ही जे म्हणले ना, मी कुणालाच सोडणार नाही, त्याच्यावरती सगळ्या जनतेचा विश्वास आहे, आमचा सगळ्यांचा विश्वास आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय, अजून राख, वाळू, भूमाफिया यांना सुद्धा मोका लागला पाहिजे अशी आमची विनंती आहे आणि तुम्ही ते लावाल ही आमची खात्री आहे.